बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
Kureshipura भागात गोवंश कत्तल उघडकीस, अकोट पोलिसांची छापा कारवाई. अकोट शहर पोलिसांनी गोवंश कत्तली विरोधात धडक कारवाई करत मोठे यश मिळवले आहे. या कारवाईत सुमारे वीस क्विंटल गोमांस, किंमत अंदाजे चार लाख साठ हजार नऊशे रुपये, तसेच दोन बैल व एक गाय जप्त करून त्यांना जीवनदान देण्यात आले आहे. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत कुरेशीपुरा शौकत अली चौक अकोट येथे गोवंश कत्तल सुरू असल्याची माहिती मिळाली. ही माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांना कळविण्यात आली. त्यांच्या आदेशानुसार अकोट शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने पंचांसह संबंधित ठिकाणी छापे टाकले. छाप्यादरम्यान आरोपी हे त्यांच्या राहत्या घरातील समोरील खोलीत गोवंश कत्तल करताना मिळून आले. पोलिसांनी घटनास्थळी कारवाई करत दोन बैल व एक गाय ताब्यात घेतली. तसेच घरातून मोठ्या प्रमाणात गोवंश मांस जप्त केले. या प्रकरणी आरोपी नामे मुस्ताक अहमद अब्दुल कदीर वयवर्ष एकाहत्तर, शेख मुस्तफा शेख शेरू वयवर्ष पासष्ट, जुनेद अहमद जहूर अहमद वयवर्ष छत्तीस, जियाउल हक अब्दुल रफिक वयवर्ष अडतीस, साजिद अहमद अब्दुल सादिक वयवर्ष सदतीस, शेख मुरसलीन शेख मुझफ्फर वयवर्ष त्रेचाळीस, सर्व राहणार कुरेशीपुरा शौकत अली चौक अकोट यांच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच, पाच क, नऊ अ अन्वये वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच आरोपी इरफान अहमद अब्दुल हनीफ वयवर्ष बावन्न हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट श्री निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक श्री अमोल माळवे, डीबी पथक इन्चार्ज पोलीस उपनिरीक्षक निलेश बाहराते यांच्यासह अकोट शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. इस्माईल शेख, मुख्य संपादक, Maharashtra News one, अकोट.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.